खाली आंबे बघा किती पडले, कच्चे कैरी छोटे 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 पडून गेले. हे बघा किती पडले कच्ची कैरी सगळी. लहानपणी आम्ही हे पडलेले गोळा करायचा आणि फोडी करायचा. हे बघा समोरचा देखावा. पुढे नदी आ, इकडे मोठी नदी आ. हे ताईनी पुढे चालतायत. ही सगळी झाडं आहेत ना, ती सगळी कलमाची झाडं आहेत. एवढी एवढी मोठी, बापरे. ही बघा चवळीसारखं पालो ना, हे उडदाचे झाड, उडदाची वापेल. उडदाचो पण पालो खातात भाजी म्हणून. आम्ही चवळीचो पालो काढणार, सेम उडदासारखो. हे भरपूर लोकांनी केलेलं आहे. आमचा तिकडे आहे शेत. हे बघा साडी लावलेले आहेत बाजू कसे बघा, पालो सगळीकडे. तर ताई पोता खायचा. थंय हिरवी हिरवी भाजी आहे ती गाडी ती का समोर. रका आणूची विसरलास बघितलात, रकात आणूची विसरला चवळीच्या पाल्यावर मारू. आता कधी येऊ तेव्हा. ह्यो सगळं उडदाचो पालो हा, पुढे चवळीचो. आमची वय म्हणताव ना, असे वय बांधतो आमच्याकडे. हे बघा असे चारी साईडने सगळीकडे वय अशी लागतले. हे बघा उडदाचं पोलो.
हम्म नाही, खन खन खणलेले आहेत काय? हा, वलीत ना टोचलेले आहेत. आमच्याकडे क लावतात असे ना, ते खणतात आणि लावतात. ताई, हिवाई कोणी केलेली आपण? मग होय, कोवळं पालो थांबा. होय, गेला बसेल मी. सगळी भाजी काढतात वाटतं. सनसेट. उडदाची हे बघा शेंगा धरल्यात, हे बघा अशा शेंगा धरणार. उडीद, उडीद आहे ते, हे उडीद. आता मटकी दाखवेन तुम्हाला. हे सगळं उडीदच आहेत. हे फुलं आली छोटी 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 छोटी. हे उडदाचे शेंग, हा याच्यामध्ये दाणे धरणार. ही मटकीची झाडं आहे बघा, ही सगळी मटकीची झाडं आहेत. आता यांना मटकी धरेल. हे सगळं मटकीचं आहे, हे उडदाचं आहे, हे सगळं उडीद आहे. आमचा उळी तिकडे आहे. तू बस, मी काढतो. इथे येत असते घे. ताई, ह्या काय हो? मटकी. ही मटकी थोडी मोठी झाडं झाली आहेत. ही सगळी मटकीचीच झाडं आहेत. ही चवळी आहे, थोडी कीड लागली आहे, लाल लाल पालन झाले आहेत.
आता मी पानं काढते. हे बघ असं हे कोवळं पान काढायचं, भाजी छान लागते याची. पिशवीत टाकायचं. हे बघा पिशवी केवढी भरून घेतली. याचं कोवळं पान काढायचं, पिशवीत टाकलं. ते ताई काढतात तिथे, ते बघा त्यांच्याकडे टॉवेल आहे, माझ्याकडे पिशवी आहे. हा डोंगर बघा.
तिथे जाऊन बघून आला.
हं? खाली आंबे बघा किती पडले, कच्चे कैरी छोटे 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 पडून गेले. हे बघा किती पडले कच्ची कैरी सगळी. लहानपणी आम्ही हे पडलेले गोळा करायचा आणि फोडी करायचा. हे बघा समोरचा देखावा. पुढे नदी आ, इकडे मोठी नदी आ. हे ताईनी पुढे चालतायत. ही सगळी झाडं आहेत ना, ती सगळी कलमाची झाडं आहेत. एवढी एवढी मोठी, बापरे. आमच्या झालेल्या चवळीचो पालो काढून. चला बाय बाय सगळ्यांना, नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की भेटू. Bye bye.